गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक हो. आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, हे जीवन म्हणजे एक प्रवास आहे आणि ज्यात सुखद क्षणांबरोबर दुःख, अडचणी, संकट आणि संघर्षसुद्धा येऊन जातात. परंतु अशा प्रसंगी आपल्याला आधार देतात ना ते आपले संस्कार, ते आपली श्रद्धा आणि आपल्या गुरूंचे मार्गदर्शन आणि हे त्यांची शिकवण म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून मार्ग काढणारा प्रकाश असतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्या गुरुकडून जर अपेक्षा कोणती करायची असेल ना तर ती शिकण्याची अपेक्षा असावी. आपल्या गुरुवर अविश्वास कधीच दाखवू नये. म्हणजे या दत्तगुरूंच्या शिकवणीतून जन्मलेली बघा ही 5 गोष्टी आहेत. त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत ना, त्या आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे फक्त आध्यात्मिक गोष्टी नसून त्या प्रत्येक सामान्य माणसाच्या जीवनाला दिशा देणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे विश्वास, जो नात्याला अत्यंत गरजेचा असतो. बघा, एखाद्या मित्राशी तुमची मैत्री होते, एखाद्या अनोळखी व्यक्तीशी तुमची मैत्री होते आणि जेव्हा नवीन नवीन मैत्री असते तेव्हा बघा त्या अनोळखी व्यक्तीची किती बरं आपण काळजी घेतो. आणि तशी काळजी आहे ना, जसं जसं काळांतराने जसे जसे दिवस निघत जातात, दिवस लोटत जातात, त्याप्रमाणे आपण त्याला ओळखायला लागतो. ती आपली काळजी असते ती कमी कमी होत जाते. म्हणजे जोपर्यंत आपण समोरच्याला ओळखत नाहीत ना, तोपर्यंत जर तो समोरचा चांगला मनुष्य असेल तर त्याच्याबद्दल आपली काळजी अजून वाढत जाते. पण त्याचे हेवेदावे जेव्हा आपल्याला समजू लागतात तेव्हा आपली काळजी त्याच्या पाठोपाठ कमी होते. पण तुम्ही विचार करा, जरा आपल्यासमोर भगवंत आहे आणि भगवंत कधी धोका देतो का बरं? हा मनुष्य प्राणी आहे ना, जो धोका देतो त्याच्यावरच विश्वास ठेवतो, पण जो निरंतर तुमची मदत करत असतो, निरंतर तुमच्या मागे पुढे उभा असतो, पण तरीसुद्धा हा मनुष्य भगवंतावर विश्वास ठेवत नाही. का बरं ठेवत नाही? कारण लगेच भगवंताचं फळ मिळत नाही. म्हणजे प्रत्येक मनुष्याला हवं असतं मी माझ्या तोंडातून बोलावं आणि भगवंतानं करावं, पण असं होतं का बरं? कधीच नाही. त्याला वेळ काळ लागतो. आपण उपासनेला रोज बसलो, ब्रह्ममुहूर्तावर उपासना केली, आपल्या जीवनामध्ये कर्म चांगली केली तर भगवंत आहे ना, आपली साथ कधी सोडणार नाही. म्हणून बघा, संकट कितीही मोठं असले ना तरी दत्तगुरु विश्वास ठेवा. विश्वास हेच बळ आहे. बघा, जेव्हा तुम्ही अडचणीत असता ना तेव्हा स्वतःवर आणि गुरुवर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. संकटही फक्त आपली परीक्षा घेत असतात. विश्वास असेल तर नक्कीच मार्ग सापडतो. पण आपला मात्र बघा, आपण अगोदर भगवंताला प्रश्न विचारतो, या प्रश्नाचं उत्तर मला लगेच दे असं म्हणतो, पण ते लगेच मिळतं का बरं? आपण भक्ती करतो कमी, पण आपलं मागणं भगवंतापुढं जास्त असतं. तो भक्त कधी भक्ती मार्गामध्ये टिकतो का बरं? कधीच टिकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मनुष्याला जीवनामध्ये संयम असायला हवा. सर्व काही एका क्षणात मिळत नसतं. संयम ठेवा, कारण संयमाला फार महत्त्व आहे. आयुष्यात काही गोष्टी वेळसुद्धा घेतात, त्यासाठी धीर आणि संयम आवश्यक आहे. धावपळ न करता थोडं थांबायला शिका, तुमची सुद्धा वेळ नक्कीच येणार आहे. पण हा मनुष्याला एवढी घाई झालेली असते ना की लगेच त्याला सर्व प्रश्नांची उत्तरं हवी असतात आणि भगवंत त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देतात. पण लगेच जेव्हा त्याच्या जीवनामध्ये सुख येतं तेव्हा भगवंताला तो विसरून जातो. म्हणजे या सुखाच्या मागे लागून मनुष्य जीवनाची हानीच करतो ना. पण जो मनुष्य भगवंताला सुखदुःखामध्ये नामस्मरण करत असतो, सुखदुःखामध्ये भगवंताची कधीच मनामध्ये त्याच्या निर्माण झालेली ती ओढ असते ती कधी सुटत नाही, तुटत नाही. त्यावर भगवंताचा आशीर्वाद सदैव राहत असतो. पण आपलं तसं होतं का बरं? कधीच होत नाही. म्हणून तिसरी गोष्ट पाहूया, सेवा, निस्वार्थ सेवा. आता सेवा म्हणजे काय बरं? निस्वार्थ सेवा म्हणजे खरी भक्ती आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची सेवा, ती आई-वडिलांची असू द्या, गुरूंची असू द्या, किंवा समाजाची असू द्या, किंवा गरजूंची असू द्या, हे दत्तगुरूंच्या कृपेचा मार्गच बनते ना. म्हणून जिथे दत्तगुरूंची कृपा असते ना तिथे सर्व काही व्यवस्थित होतं. कधी कधी आपण बघा एखादा लंगडा मनुष्य असेल, बघा एखाद्याचा हात मोडलेला असेल, एखादा आंधळा असेल, एखाद्याला बघा काही काही वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. म्हणजे जर एखादा आंधळा असेल त्याला रस्ता पार करून देणं ही सुद्धा सेवा असू शकते. एखाद्याला चालता येत नसेल तर त्याला रस्त्याच्या त्या पलीकडं नेणं ही सुद्धा सेवा असू शकते. म्हणजे हे भगवंताचंच कार्य आहे ना, म्हणून आपल्या जीवनामध्ये सेवासुद्धा घडायला हवी. आता चौथी गोष्ट पाहूया, साधना. आपल्या जीवनामध्ये ही साधना घडायलाच हवी. रोजचा थोडा वेळ आहे ना स्वतःसाठी आणि गुरुसाठी राखून ठेवा. साधना म्हणजे ध्यान, मंत्र जप, नामस्मरण, आत्मचिंतन हे आपल्याला अंतर्मुख करत असतं आणि गुरूंशी नातं घट्ट करत असतं. त्यामुळे मन शांत ठेवा आणि निर्णय घेण्याचं सामर्थ्य वाढवा. कारण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये मौन निर्माण होत नाही, जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये मौन होणार नाही ना, तोपर्यंत मन सुद्धा स्थिर होणार नाही. आणि ह्या मौनाला एकमात्र उपाय आहे म्हणजे उपासना, आणि ती सुद्धा ब्रह्ममुहूर्ताची उपासना. जोपर्यंत आपण ब्रह्ममुहूर्तावर उपासना करत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळणार नाही. म्हणून आता पाचवी गोष्ट पाहूया, समर्पण. सगळं काही गुरूंच्या चरणी अर्पण करा. समर्पण म्हणजे अहंकार टाकून देणं. दत्तगुरू म्हणतात ना, जेव्हा तुम्ही संपूर्णपणे समर्पण करता तेव्हा गुरु तुमच्या पाठीशी उभे राहतात आणि समर्थ आणि या समर्पणातूनच खऱ्या अर्थानं कृपाच लाभते ना. म्हणून जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या, कितीही संकटं आली, तरीही जर तुम्ही दत्तगुरूंच्या नामस्मरणाची तुम्हाला आठवण झाली नाही तर तुमच्या जीवनामध्ये काहीही घडू शकतं. म्हणून दत्तगुरूंचं नामस्मरण तुमच्या जीवनाचा एक भाग निर्माण झाला पाहिजे. म्हणून तुम्हाला कितीही संकट येऊ द्या, कितीही तुमच्या जीवनामध्ये अफाट संकट येऊ द्या, पण जेव्हा दत्तगुरूंचं नामस्मरणाची ताकद तुमच्या जीवनामध्ये असेल तेव्हा तुम्हाला कसलीही भीती राहणार नाही. कितीही मोठी संकटं जरी आली ना तरी ती संकटं अशीच निघून जातील. बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. म्हणून हे निरूपण आहे ना, या निरूपणाचं सार जोपर्यंत तुम्ही छोटं बाळ होऊन ऐकत नाही, जोपर्यंत या मनाला छोटं बनवत नाही, तोपर्यंत हे निरूपणसुद्धा समजणार नाही. बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. माणसाच्या जीवनामध्ये जेव्हा विश्वास आणि श्रद्धा असते ना, तेव्हा सद्गुरू नक्कीच प्राप्त होतात, तेव्हा सद्गुरू नक्कीच आपल्याला परिचय देतात. एकदा एक महिला, एक स्त्री बघा, तिचं काम करता करता jay sadguru नामाचा जप करत होती. बिचारीला पूजेसाठी वेगळाच वेळच मिळत नव्हता. मग काम करता करता भगवंताचं नाम घेत असे. तेवढ्यामध्ये अचानक एक आवाज आला आणि सोबत एक वेदनादायक इन्कारी सुद्धा तिने ऐकली. बघा, धावत जाऊन तिथे अंगणामध्ये डोकावलं तर तिचा 7 वर्षाचा मुलगा रक्ताने माखलेला होता, बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला होता. त्याची एवढी विद्रूप अवस्था झाली होती, तिला ओळखत सुद्धा नव्हता. दुपारची वेळ भरलेली होती, घरात तिच्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. ती धावत जाऊन तिच्या मुलाजवळ पोचली. 20 वर्षापूर्वी अपेंडिक्सचं ऑपरेशन होऊन सुद्धा पण माहीत नाही तिला बळ इतकं कुठून आलं की तिने तिच्या मुलाला उचललं आणि चौकातल्या दवाखान्याच्या दिशेने धाव घेतली. बघा, वाटेत तिचं मन भरून आलं होतं. देवाला कोसत राहिली, त्याला वेडं वाकडं बोलत राहिली. मी तुझी भक्ती एवढी करते, एवढं तुझ्यासाठी मी सेवा करते, तरी सुद्धा माझ्या जीवनामध्ये तू संकट का आणलं बरं? पांडुरंगा, मी काय केलं होतं तुला की माझ्या लेकरासोबत तू असं केलं? विठ्ठला, मी नक्की केलं काय होतं? सद्गुरू, मी केलं काय होतं? माझं काही चुकलं का बरं? माझं दवाखान्यामध्ये जातात डॉक्टर भेटले आणि लगेच तिच्या त्या मुलाचं उपचार सुरू केले. ज्या जखमा झालेल्या होत्या त्या खोळवर रुतलेल्या होत्या. तिचा मुलगासुद्धा नीट झाला आणि शुद्धीवर सुद्धा आला. त्याला घरी घेऊन आली आणि रात्री घरातील सर्वजण झोपलेले होते, पण तिचे मन आहे ना मात्र खूप अस्वस्थ झालेले होते, कारण अजूनही देवाला ती दोष देत होती. कधी कधी आपल्या बाबतीत सुद्धा होतं ना की आपण भगवंताची भरपूर भक्ती करत असतो, पण आपल्या जीवनामध्ये असं दुःख येतं ना की देवावरचा विश्वास निघून जातो. बघा, तिच्या बाबतीत सुद्धा तसं झालं. अपशब्द वापरून देवाला ती कोसत होती. अचानक तिचा आत्मा हादरला आणि ती विचार करू लागली की कालचं तर अंगणातून पापडीचा पाईपचा तुकडा बाजूला केला होता आणि तो तुकडा त्याच ठीक जागेवर होता.
जिथे आज बघा तिचा मुलगा पडलेला होता, तर तिचा हात पोटाकडे गेला आणि ऑपरेशनचे टाके अजूनही ओले होते. तिला आश्चर्यसुद्धा वाटलं की तिने 20 ते 25 किलोच्या त्या मुलाला नक्की उचललं तरी कसं, ते त्याला घेऊन चौकीतल्या दवाखान्यापर्यंत नक्की धावत कशी गेली. तसं तर तिला कपड्यांची बादलीसुद्धा उचलता येत नव्हती, तिला काही वजनसुद्धा उचलायला सांगितलं नव्हतं. मग तिच्या लक्षात आलं की डॉक्टर दुपारी 12:30 वाजता दवाखाना बंद करतात आणि आज बघा 2 वाजेपर्यंत दवाखाना चालू कसा होता. आणि ते दवाखान्यामध्ये जातात आणि तिच्या मुलाचे लगेच उपचार होतात आणि लगेच उपचार होऊन तिचा मुलगा बरासुद्धा होतो. डॉक्टरांना कोणीही थांबवून ठेवलं होतं. आता तिच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होतात. आता तिला सर्व खेळ समजला होता. तिचं डोकं देवासमोर श्रद्धेने नतमस्तक झालं होतं. तिने देवाचे मनापासून आभार मानले होते. देवाकडे तिने बोललेल्या शब्दांविषयी माफीसुद्धा मागितली होती. आणि तिने टीव्हीवर प्रवचन चालू होतं. परमेश्वर म्हणतो की मी तुमच्यावर येणाऱ्या संकटांना थांबवू शकत नाही, पण तुम्हाला इतकी शक्ती देऊ शकतो ना की तुम्ही त्या संकटांवर सहज मात करू शकाल. तुमचा रस्ता सोपा बनवू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर चालत राहा आणि आपले कर्म करत राहा. बघा तिने देवाकडे बघा देवघराच्या दिशेने पाहिलं तर पांडुरंग त्या फोटोतून हसत होता. बघा ही श्रद्धा आहे, ही विश्वास आहे. कधी कधी मनुष्य देवावर रागावतो ना, तो का रागावतो बरं? कारण हा मनुष्य तो देवावर एवढा विश्वास असतो, देवावर एवढी श्रद्धा असते की त्याच्या डोळ्यामध्ये कधी कधी पाणी येतं. तो एवढा रागवतो की देवाला वेगवेगळे बोलू लागतो. आपण असं बोलतो का बरं? बघा तुम्हाला सांगायचं झालं ना, बघा दोघेजण मित्र असतात बघा, नाहीतर आईचं आणि मुलाचं नातं बघा. जेव्हा मुलाला आई काही देत नाही ना, तेव्हा मुलगासुद्धा आईवर रागवतो. ते लहान बाळ असतं ना, आई पुढे हट्ट करत असतं आणि हा हट्ट एवढा करतं ना की आईला त्याला द्यावंच लागतं. तसंच भगवंतसुद्धा आहे ना. मग प्रत्येक भक्तानं भगवंताकडं हट्ट करायला हवा, पण तेवढी भक्तीसुद्धा करायला हवी ना. आपण मात्र भक्ती करत नाही आणि हट्ट करत बसायचं तर ते चालेल का बरं? अजिबात नाही ना. म्हणून आपण भक्ती करायला हवी. आपला भगवंत आपल्या आईप्रमाणे असायला हवा आणि आईच आहे ना. आपण सद्गुरू आई का म्हणतो बरं? कारण जेव्हा मनुष्याच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये दोन आई आहेत, एक म्हणजे आपल्याला जन्म देणारी आई आणि दुसरी म्हणजे सद्गुरू आई. ही सद्गुरू आई आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये निरंतर त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा असते, म्हणून तिला कधीच विसरू नका. पण या मनुष्याचा असतं कसं माहीत आहे का तुम्हाला, की जर आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण झालं ना की लगेच भगवंतावरचा विश्वास उडून जातो, भगवंतावरची श्रद्धा उडून जाते, पण आपलं प्रारब्ध आहे तो विसरून जातो. कारण का बरं? कधी कधी मनुष्याच्या बाबतीत सुद्धा हे घडतं, आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून कधी कधी त्राससुद्धा होतो. मग हा मनुष्य विचार काय करतो बरं, मी भगवंताची एवढी भक्ती करतो, एवढी सेवा करतो, मग मला त्रास का व्हावा बरं? पण मनुष्य हे मात्र विसरून जातो की हे आपले प्रारब्ध आहेत. आणि प्रारब्ध कोणाला चुकलेले आहेत का बरं? प्रभू श्री रामाला सुद्धा चुकले नाहीत, सीता मातेला सुद्धा चुकले नाहीत, मग भगवंतांची त्याच्यामधून सुटका झाली नाही तर या सूक्ष्म मनुष्याचं काय? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, प्रारब्धामधून कोणीच सुटू शकत नाही. तुम्ही कोणीही असा, प्रारब्ध ज्याच्या जीवनामध्ये आहेत ना त्याच्या जीवनामध्ये ते पार करण्यासाठी भगवंत रूपी नामस्मरण तुमच्या जीवनामध्ये असायला हवं, तर त्या प्रारब्धांची तीव्रता कमी होत असते. समर्थांनी सांगितलंच आहे ना, मनुष्याच्या मात्र जीवनामध्ये एवढे प्रश्न निर्माण झालेले असतात की माझ्या जीवनामध्ये मी एवढं भगवंताची सेवा करतो तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये दुःख, मग त्याला वेगवेगळ्या संगती निर्माण होतात. कधी कधी मूर्ख माणसंसुद्धा त्याच्या सोबत येतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मूर्ख माणसाकडून शहाणपणाची अपेक्षा करण्याचा मूर्खपणा तो करण्यापेक्षा त्याच्यापासून दोन हात दूर राहण्याचा शहाणपणा आहे ना, तो प्रत्येकानं करण्यामध्ये शहाणपणा आहे. म्हणजे जीवनाला दुःखाचा तडा न जाता सुखाची जोड होणं म्हणजे तडजोड आहे. म्हणजे तडजोड हे जीवन आहे ना, हे जीवनाचं श्रेष्ठ मूल्य आहे. म्हणून तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूस आहे ना, तो जीवनात सुखी आणि यशस्वी होऊ शकतो. म्हणून तोडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपणा लागतं ना. म्हणून तुम्ही इतरांना जे द्याल ना तेच तुमच्याकडे परत येणार आहे. सुख असो किंवा दुःख असो, ते तुमच्याकडे ते परतच येणार आहे. हा निसर्गाचा नियमच आहे ना.
म्हणूनच सर्वात मोठा यज्ञ म्हणजे नामस्मरण आहे. सर्वात मोठं तप म्हणजे नामस्मरण आहे. सर्वात मोठा व्रत म्हणजे नामस्मरण आहे. आणि हे नामस्मरण हा सर्व सत्कर्मांचा राजाच आहे ना. म्हणून नामस्मरण करणं म्हणजे अक्षरशः अगणित पुण्याईची कमाई करणं आहे. म्हणून परमार्थाची तरुणांना गरज असताना सुद्धा तारुण्याच्या मस्तीमध्ये तशी गरज भासत नाही. आणि उतारवयामध्ये जेव्हा गरज वाटते ना तेव्हा वेळ निघून गेलेला असतो. हवं ते मिळवण्यासाठी आणि नको ते टाळण्यासाठी माणसाची सतत धावपळ चालू असते. या जगामध्ये खऱ्या अर्थानं एकच गोष्ट सत्य आहे, ती म्हणजे मृत्यू. आणि एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न हाच सर्वांना सुखी होण्याचा राजमार्ग आहे. पण हा मनुष्य विसरूनच जातो ना. म्हणूनच चांगली जीवन सर्वांनाच हवं असतं. जीवनासाठी गरज या दोन गोष्टींची असते. एक म्हणजे संपूर्ण ज्ञान आणि चांगले संस्कार. म्हणजे लक्षात घ्या, ज्ञान आपल्याला कोणासमोर झुकायची वेळ देऊ येणार नाही. आणि आपले संस्कार आहेत ना, ते संस्कार सर्वांना आपल्यासमोर झुकायला भाग पाडतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शब्दांमध्ये खूप ताकद आहे. शब्दांमुळे लोक आपले मित्रसुद्धा बनतात, शब्दांमुळे लोक आपले दुश्मनसुद्धा बनत असतात. म्हणजे शब्दांमध्ये इतकी ताकद असते ना की समोरच्या माणसामध्ये मनामध्ये आपली जागा निर्माण आपण करू शकतो. कोण किती सुंदर आहे, कोण किती कुरूप आहे याने काहीही फरक पडत नाही. फक्त आपण समोरच्याशी, समोरचा आपल्याशी कोणत्या शब्दामध्ये बोलतो ना याच्यावर आपलं नातं अवलंबून असतं. पण मनुष्य मात्र जीवनामध्ये आपल्या फायद्यासाठी, आपल्या जीवनामध्ये धनवान बनवण्यासाठी अशा अशा मार्गांवर जातो ना की त्या मार्गामध्ये त्याची अधोगती ठरलेली असते. पण क्षणिक सुखाच्या पाठीमागे जाऊन, परस्त्रीच्या मागे लागून, धनवान होण्याच्या मागे लागून अशुद्धीकरण करत असतो. जीवनामध्ये अशा अशा गोष्टी निर्माण करतो ना की त्याने कधी त्या ठरवलेल्या सुद्धा नसतात, कधी पाहिल्या सुद्धा नसतात. पण पैशाच्या मागे लागून सर्व जीवनाची नासधूस करून टाकतो. मग एक वेळ जेव्हा मृत्यूची येते ना तेव्हा त्याच्या जवळ काही नसतं. जर मनुष्याच्या जीवनामध्ये पुण्याचा साठा असेल ना तर तुम्हाला मृत्यूच्या वेळी स्वतः भगवंत घ्यायला येणार आहे. पण आपल्याकडे पुण्याचा साठा आहे का बरं? आणि हा पुण्याचा साठा वाढेल कधी?
जेव्हा आपल्या जीवनामध्ये समर्थरूपी विचार निर्माण होतील, आपल्या जीवनामध्ये रोजची 2 वेळची उपासना होईल, ब्रह्ममुहूर्तावर उठणं होईल, तेव्हाचे सर्व घडेल ना, त्याशिवाय घडेल का बरं? म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. जीवनामध्ये जर तुम्हाला राजमार्ग हवा असेल ना तर ब्रह्ममुहूर्तावर उठा, समर्थ विचार जीवनामध्ये निर्माण करा, दत्तगुरूंची उपासना करा, जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. jay jay raghuvir samarth.